तर नमस्कार मित्रांनो, आज आपण घेत आहोत भाग 4 200 चौरस फूट जागेबाबत. 2-4 दिवसापासून तब्येत खराब होती, तर मी यूट्यूबला व्हिडिओ टाकले नाहीत. तर आपण आता भाग 4 घेतोय. आपण अगोदर भाग 1 घेतला, भाग 2 घेतला आणि भाग 3 घेतला. तर भाग 3 आपण कुठेपर्यंत आलो होतो ते सांगतो. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी आपल्याला स्थानिक तहसीलदार यांना देण्यासाठी पत्र दिलं होतं आणि ते पत्र घेऊन आपण स्थानिकच्या तहसीलदारांकडे गेलो होतो. मग त्यानंतर काय होणार आहे ते पुढचं सांगतोय. स्थानिकच्या तहसीलदारांना पत्र दिल्यानंतर ते काय करतात तहसीलदार, स्थानिकच्या नगरपालिका आणि स्थानिकचा तलाठी यांना पत्र काढतात की आपल्याकडे सदरील दिव्यांग व्यक्तीने नाव वगैरे अमुक अमुक या व्यक्तीने आपल्याकडे 200 चौरस फूटचा अर्ज केलेला आहे आणि सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातून आपल्याला पत्र आलेलं आहे. तर आपल्याला सदरील दिव्यांग बांधवांना अहवाल द्यायचा आहे की आपल्याकडे जागा उपलब्ध आहे की नाही, असं पत्र तहसीलदार काढतात नगरपालिका आणि सदरील तलाठी यांना. तर हे तलाठी आणि नगरपालिका हे काय करतात, ज्या बी गटामध्ये XYZ समजा गट नंबर 5, गट नंबर 10, गट नंबर 15, जो बी XYZ गट असेल या या गटामध्ये एवढी एवढी जागा उपलब्ध आहे असा अहवाल देतात. तसा अहवाल रायटिंगमध्ये घ्यायचा तलाट्याकडून आणि नगरपालिकातले CO यांच्याकडून. रायटिंगमध्ये अहवाल घेतल्यानंतर मित्रांनो ते अहवाल आणि तो सातबारा घ्यायचा तलाट्याकडून. तो अहवाल आणि सातबारा हा आपण तहसीलला सबमिट करायचा आहे बाय हँड, कारण की त्यांच्या प्रोसेसनी वेळ लागेल. आपण बाय हँड दिलं तर कमी वेळ लागतो. मग त्यांच्याकडून तो अहवाल घेऊन आपण तहसीलला सादर करायचा आहे. मग तहसीलदार काय करतात, एक पत्र काढतात की सन्माननीय समाज कल्याण आयुक्त XYZ जिल्हा यांच्या नावाने ते पत्र करतात की सदरील आपण मागितलेल्या अहवालानुसार आमच्याकडे आमच्या तलाठी किंवा CO यांच्या अहवालानुसार या या गटामध्ये 200 चौरस फूट जागा उपलब्ध असल्याबाबतचा अहवाल आम्ही तुम्हाला सादर करत आहोत. असा अहवाल आपल्याला ते दिल्यानंतर तहसीलदाराचं अशा अहवालचं पत्र मिळतं. ते पत्र घेऊन आपल्याला मित्रांनो समाज कल्याण आयुक्त तुमच्या जिल्ह्याच्या लेवलला जे बी असतील त्यांच्यापर्यंत पोस्ट करायचं आहे. हे झालं आपला आजचा भाग 4. आता भाग 5 मी उद्या टाकतो. उद्या सकाळी ते संध्याकाळपर्यंत कधी पण भाग 5 आपला येऊन जाईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक आणि एक शेअर नक्की करा, जेणेकरून मी तुम्हाला जी माहिती देत आहे ती लोकांपर्यंत पोहोचलच आणि त्यात मला थोडाफार फायदा मला पण माझ्या चॅनलला होईल. आणि मित्रांनो, तुमचं सहकार्य जर असेल तरच इथून पुढे व्हिडिओ बनवणार आहे, कारण की वाईट कमेंट खूप लोक करत आहेत. मला कोणी काही पैसे देत नाहीत, फुकटचा सल्ला देतोय तर कोणाचं भलं होईल असं वाटतंय मला, परंतु ज्यांना भलं करून घ्यायचं असेल ते खरंच वाईट कमेंट करत नाहीत, पण ज्यांना काही समजत नाही ते मला वाईट कमेंट करतात. मी तुम्हाला वारंवार रिप्लाय देण्यासाठी व तसेच मी दिवसातून 4-5 घंटे प्रत्येक व्यक्तीला रिप्लाय देतो, परंतु 2000 4000 मेसेज येतात, एवढ्या लोकांना रिप्लाय देणं शक्य होत नाही. त्यामुळे मी त्यांचे दिलगिरी व्यक्त करतो, परंतु वाईट कमेंट प्लीज करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.